कराड वृत्तपत्रे विक्रेता संघटनेचा अनोखा उपक्रम. कराड वृत्तपत्रे विक्रेता संघटनेच्या वतीने श्री विजय काटरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक तेवीस जुलै रोजी वृत्तपत्रे विक्रेत्यांना टी शर्टचे वाटप करून कराड तालुक्यातील सर्व वृत्तपत्रे विक्रेत्यांमध्ये एकजूट कायम राहावी या उद्देशाने हा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वृत्तपत्रे विक्रेता संघटनेचे अध्यक्ष गौतम काटरे, उपाध्यक्ष महादेव गिरी गोसावी, खजिनदार धर्मेंद्र पाटील, सचिव जावेद काझी, सहसचिव संजय माळी, अनिल पालेकर आदी मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
तुम्हा सगळ्यांना जर ह्या एक एक संदेश जर द्यायचा म्हणला तर आज वेगवेगळ्या फील्डमध्ये म्हणजे डॉक्टर असो, इंजिनियर असो, मा माथाडी का कामगार असतील, सेंटरिंगवाले असतील, ह्या सगळ्यांची एक युनियन आहे. आणि संघटनेशिवाय को कोणताही लाभ किंवा एखादी येणारी अडचण आपल्यावरची दूर हो होऊ शकत नाही. आणि तुम्ही ऑन फील्ड काम करता, ऑन फील्ड काम करत असताना दु दुखापत होते किंवा कुठे एखादा प्र प्रसंग घडतो तर आपण सर्वसामान्य घरामधून आहे, तर एखादी आलेली वेळ आपण असे पटकन बाहेर काढू शकत नाही. जर आपण जर संघटित राहाल तर एकमेकाच्या मदतीने किंवा संघटनेच्या द दबावामुळे तुमचे तुमच्यावर येणारी प्रत्येक वेळ सहजपणे निघून जाऊ शकते. तर एक तु तुम्ही एक संघटन म्हणून एकत्र राहून बघा, प्रत्येकाला प्रत्येकाचं काम करा करायचंच आहे, पण एकामेकाच्या हातात हात घालून जर काम केलं, एकत्र राहून जर काम जर केलं तर भविष्यात तो तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींचा फायदा मिळेल. आता ते महामंडळ स्थापन झालेलंच आहे, तर ते याच्यातून जे काय फायदे आहेत ते संघटनेच्या जोरावर तुमच्यापर्यंत ही पोचवण्याचं काम होईलच. आणि भविष्यात तो कोणतीही बाबा काय अडचण असेल किंवा काय मदत असेल तर मला तुम्ही कधीही सांगा, मी मी तुमच्यासोबत आहे.
आज कराड वृत्तपत्र संघटनेवर आम्ही सगळे एकत्र येण्याबद्दल आज विजय काटरे यांच्यातर्फे टी शर्टचे वाटप करणार आहेत. तर याचा उद्देश आहे म्हणजे सर्व वृत्तविक्रेत्यांनी एकत्र यावे व वेगवेगळे उपक्रम राबवून सगळे सगळ्यांनी आपापले पार पाडावे व सगळ्यांनी एकजुटीने राहून सगळ्यांनी आता सगळ्यांनी सहकार्य करावे.
काय करणार?
भविष्यात संघटना वाढण्यासाठी आता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे, कारण इथून या- ह्याच्या आधी आमच्यासाठी कोणीही काही मदत करत नव्हते, पण आता आम्हाला आता मुख्यमंत्री साहेबांनी पण कल्याणकारी मंडळ स्थापन केल्याबद्दल त्यांचे पण आभार पहिल्यांदा मानतो. पण आता इथून पुढे आम्ही एकत्र राहून काम करणार असे ठरवलेले आहे. संदेश म्हणजे हेच देईन की त्यांनी आता इथून पुढे एकत्र राहून सर्व एकत्र येऊन काम करावे, एकमताने सगळ्यांनी एकजुटीने काम करायचे.